नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत बाबत बारामतीकर. आपली कुस्ती यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मंगळवार 9 एप्रिल 2024 दुपारी ठीक 3 वाजता खालुंब्रे, तालुका खेड, जिल्हा पुणे येथे एक भव्य दिव्य कुस्तीचं मैदान आयोजित केलेलं आहे खालुंब्रे ग्रामस्थांनी. निमित्त आहे श्री जोपादेवी यात्रेच्या निमित्तानं एक भव्य दिव्य कुस्तीचं मैदान. पुणे जिल्हा, खेड तालुका, खालुंब्रे गाव. कुस्ती एक नंबरसाठी घेतलेली महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगिर, नगर जिल्ह्यातला पैलवान, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलमध्ये सरावाला आहे आणि महाराष्ट्र केसरीसाठी नाशिक जिल्ह्याकडून प्रतिनिधित्व करणारा हा पैलवान आहे. अनेक स्पर्धेमध्ये त्यांना पराक्रम केलेला आहे, पदकं मिळवलेली आहेत. पण टक्कर आहे पैलवान माऊली कोकाटे बरोबर. माऊली कोकाटे हनुमान आकड्याला सरावाला आहे, इंदापूर तालुक्यातला पैलवान सराटी गावचा. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये खूप चांगल्या कुस्त्या केलेल्या आहेत माऊली कोकाटेनं आणि मैदानातही खूप चांगल्या कुस्त्या केलेल्या आहेत. 2 नंबरसाठी कुस्ती घेतलेली आहे महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील, कोल्हापूर जिल्ह्यातला पैलवान, शाहू कुस्ती केंद्राला सरावला होता. आज इंडियन आर्मीमध्ये सर्व्हिसला आहे. पण टक्कर आहे पैलवान शैलेश शेळके बरोबर. उपमहाराष्ट्र केसरी शैलेश शेळके, अनेक स्पर्धेमध्ये त्यांना पराक्रम केलेला आहे, प्रावीण्य मिळवलेलं आहे, पदकं मिळवलेले आहे. लातूर जिल्ह्यातला पैलवान आणि पैलवान शैलेश शेळके सुद्धा इंडियन आर्मीमध्ये सर्व्हिसला आहे. अशी कुस्ती घेतलेली आहे 2 नंबरला. विशेष सत्कार मूर्ती, पुणे जिल्ह्याची शान, मान, अभिमान, स्वाभिमान, खेड तालुक्यातला पैलवान राक्षेवाडी गावचा डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल डबल महाराष्ट्र केसरी, डबल महाबली केसरी सुद्धा असा शिवराज राक्षे पैलवानचा सन्मान ठेवलेला आहे, सत्कार ठेवलेला आहे खालुंब्रे ग्रामस्थांनी. खाली फार चांगल्या कुस्त्या घेतलेल्या आहेत, आपण बघू शकता. जवळजवळ 40 ते 41 कुस्त्या घेतलेल्या आहेत. कुणाचीही कुस्ती फिरवून लावली जाणार नाही. या मैदानचं समालोचन युवराज तात्या केचे हे करणार आहे. त्याचबरोबर मुलींच्याही कुस्त्या घेतलेल्या आहेत. पैलवान सुजाता पाटील कर्नाटक केसरी आहे, पण कुस्ती घेतलेली आहे तिची पैलवान धनश्री फंड बरोबर. भाग्यश्री फंड जिनं कालच डबल महाराष्ट्र केसरी होण्याचा बहुमान मिळवला, डबल महाराष्ट्र केसरीची गदा खांद्यावर घेतलेली अशी भाग्यश्री फंड तिला मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर तिचं अभिनंदन करतो. पुढच्या स्पर्धेसाठी तिला शुभेच्छा देतो आणि धनश्रीसुद्धा निश्चित महाराष्ट्र केसरीच्या कुस्ती स्पर्धेत पराक्रम करेल, महाराष्ट्र केसरीची गदा नगर जिल्ह्याला मिळवून देईल. श्रीगोंदा गावची कन्या आहे. दोन्ही मुली चांगल्या आहेत, खाली मुलींच्या कुस्त्या घेतलेल्या आहेत. तारीख लक्षात ठेवा, 9 एप्रिल 2024 मंगळवार दुपारी 3 वाजता समस्त ग्रामस्थ खालुंब्रे जाहीर करतायत. सगळ्यांनी कुस्त्या पाहायला या. मैदान खूप चांगलं घेतलेलं आहे, कुणाचीही कुस्ती फिरवून लावली जाणार नाही. जेवढ्या जाहिरातल्या कुस्त्या आहेत तेवढ्याच कुस्त्या होतील, हीच विनंती आणि सगळ्यांनी या. धन्यवाद.